मस्त इथं ज्वारीची भाकर बनवून घेतलेली आहे. आज आहे संडे आणि रोशनला खायचे ज्वारीची भाकर आणि अंड तळून खायचे. आणि अंड आहे ना जरा वेगळ्या पद्धतीत बनवायचे म्हणतोय. मी तर गावच्या पद्धतीत ती लाल मिरची टाकून बनवणार होते, पण तो म्हणतोय आज मला जरा वेगळ्या पद्धतीत बनवायचे. तर बघूया कसा बनवतोय तो. आणि इकडे टाकलेले मकाचे कणीस शिजायला टाकले, काल आणले होते आईने ते. तर दुसरी भाकर टाकून घेतली आता. आणि ह्याचे आहे ना पाच सहा शिट्ट्या होऊन दिल्या आता. आणि थोडा जरा बारीक गॅस करून ठेवते जरा वेळ. आणि इथं अंड्याची तयारी चालू आहे. हिरवी मिरची टाकायची लाल?
तेल पण टाकायचं.
चला आता ह्याच भाकरीच्या तव्यावर आपण अंडे तळून घेऊ.
तुझं आरती आहे का काय मम्मी ते?
चला, ज्याला अंड खायचे ते म्हणतात तेल खूप टाकलेले, पण आता अंड्याच्या पोळीला तेल जास्त लागतं तेव्हा तर ती पोळी फुगते. मी आता तेल जरा कमी करते याच्यातलं,
थोडं कमी कर.
थोडं नाही, मी आता चांगलंच कमी करते.
पातळ आमलेट नको बनवू. मम्मी तुला चारेन बरं का मम्मी.
अरे पण मग मी तेल टाकलं त्या हिशोबानुसार, तू काढायला होतो, काय करायचं सांगू का?
सांगा ना.
दर व्हिडिओ
बस झालं नाही तर सुकून जाईल नाही कांदे टोमॅटो नाही चिटकायचे तर.
थांब जरा वेळ, एवढं लगेच सुकतंय का? एक तर पहिलंच जरा थोडं फैलून टाकायचं होतं मग.
तू एकदम प्रत्येक बाजूने जाड केलंय काय ना मम्मी अंड?
कसं काय सग
अरे म्हणजे म्हणजे प्रत्येक माणसाचं असं असतं ना, कडला जरा पातळ असतं, तू सगळी कोण असं म्हणजे असं इक्वल ठेवलंय मला वाटते.
आणि मग घे कांदा टोमॅटोचा. कांदा टोमॅटो कापलेत आणि म्हणतोय पिझ्झा, जसं पिझ्झ्यावर ठेवतात ना तर ठेव म्हणतोय.
मग ते कसं आता आता बघ तू पलटशील ना मम्मी, ते तव्यावर भाजून निघते.
हम्म.
मग त्याचा आहे ना असा स्मोकी फ्लेवर येईल बघ अंड्याला.
बरं बघू ना. सगळा कांदा टाकायचा.
कांदा टाक ना.
कांदा जास्त नाही व्हायचा.
जास्त काय नसतंय ते, आपल्या वाजता आपण किती खातो.
ओके, नो प्रॉब्लेम, जितना खाना है उतना खा सकते हो.
आणि त्याला थोडंसं दाब, नाही तर ते निघून पडन पलटता वेळेस.
निघू नका रे, पलटता वेळेस निघू नका, नाहीतर परत तो मलाच म्हणेल की तू नीट नाही ठेवलं.
<laughs>
लय अवघड आहे.
उलट नाही दाब जरा. तो खालतोय तो.
हलू नका मुलांनो, घट्ट धरून बसा. कुकर नेऊन ठेव तिकडे, म्हणजे थंड होईल खायला तुला कणीस. बंद पण चांगलं फ्राय होईल.
गरम आहे.
अंड्याच्या पोळीला तेल जरा थोडं असलं ना दादा, अंड फुगतं मग चांगलं.
मी तुला म्हणलं होतं दाबून घे.
त्याच्यामुळं मी काय म्हणतो तुला, जेव्हा आपण कटोरीत अंड हे करतोय ना तेव्हाच टाक म्हणतो ते. पण नाही, आता तुम्ही
आता बघ, आता बघ जेवढे आहे ना राहिलेले ते कसले भाजून निघतात.
तुम्ही हॉटेल मॅनेजमेंट केलंय ना, तुम्ही आम्हाला शिकवणार काय करता?
ते आपला आपण चार अंडी टाकली नाही, ते दोन अंड्यात बरोबर झालं असतं. ते आपलं अंड जड झालं, बाकी काय नाही.
असा प्रॉब्लेम झाला का?
हं.
अशी बघा आजकालची पोरं, एक तर तेल टाकून नाही दिलं, किती सुकं सुकं अंड दिसते बघ.
सुक्क तर सुक्क, आपण पाणी टाकून खाऊ.
खरंच हॉटेल मॅनेजमेंट अवघड असते हॉटेल मॅनेजमेंटवाल्यांचं.
माझ्या डिग्रीला काय नको म्हणून.
पलटू का आता परत?
बघ जळाला असलं तर बरं.
हा मग जळाली. हे करतो तुटाय बसलंय ना.
बघ आता कसं स्मोकी फ्लेवर आलाय बघ.
पण माझं मत हे होतं, कटोरीतच का नाही टाकलं तू?
स्मोकी फ्लेवर नसता आला ना मग त्याला. मोटर.
ही त्याची ज्वारीची भाकर. साहेबांनी ब्रेकफास्ट नाही केला रोशनने आज, त्याला लागली भूक, ब्रेकफास्ट नको म्हणला. ओके.
आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा.